नमस्कार. तर आज आपल्यासोबत आहेत मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष Ajinkya Naik जी. तर लवकरच वानखेडेला 50 वर्ष पूर्ण होणार आहेत. त्यानिमित्ताने MCL एक मोठा समारंभ करणार आहे एक आठवडा. तर त्यानिमित्ताने आपण जरा Ajinkya Naik सरांशी संवाद साधूया. सर, या एकंदर संकल्पनेविषयी सांगा आणि काय कशा प्रकारे प्लॅन केला आहे?
Mumbai Cricket Association म्हणून आम्ही 19 जानेवारीला 50वं वर्ष सेलिब्रेट करतो आहे. त्याची सुरुवात ही 12 तारीखपासून सुरू होणार आहे. 12 तारीखला कॉमनवेल्थ लिंक कंट्रीज आहेत, त्याचे काउन्सिल जनरल असतील, मुंबईमधले IAS IPS जे ब्युरोक्रॅट्स आहेत आणि MCA ऑफिशियल्समध्ये मॅच होईल. नंतर 15 तारीखला आम्ही 15 जानेवारीला जे आपले अनसंग हिरोज आहेत, जसे माळी असतील, सिक्युरिटी आहे, जे अननोटीस MCAमधले स्टेक होल्डर्स आहेत, त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. त्यांना आम्ही एक लंच होस्ट करून त्यांच्या आयुष्यात आम्ही कशी भर घालता येईल, त्यांना कसं आम्ही मदत करतो ह्याच्यावर आम्ही सेशन ठेवणार आहोत. त्याच्यानंतर तो कार्यक्रम झाल्यानंतर 19 तारीखला आमचा सांगता समारंभ असेल. त्याच्यात मोठ्या प्रमाणात आम्ही फॅन्स एक्सपेक्ट करतोय 30 ते 35 हजार. त्याच्यामध्ये आजी माजी खेळाडूंचा सत्कार, राज्याचे जे नवीन मुख्यमंत्री झाले देवेंद्रजी फडणवीस यांचा सत्कार असेल. अजून आशिषजी शेलार आमचे जे माजी अध्यक्ष होते ते मंत्रिमंडळात त्यांची समाविष्ट झाल्यामुळे त्यांचा सत्कार आम्ही करणार आहोत. आणि मुंबईची महिला किंवा पुरुष टीम आहे जे आता चॅम्पियन झाले आहेत त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. असे विविध कार्यक्रम असणार आहेत. त्याच्यामध्ये मुंबईतल्या क्रिकेट फॅन्ससाठी आम्ही लेझर शो असणार आहे, म्युझिकल इव्हेंट असणार आहे, अजय अतुल सारखे कलाकार तिकडे परफॉर्म करणार आहेत. अजून बॉलिवूडमधले अनेक स्टार्स त्याच्यात परफॉर्म करून या कार्यक्रमाची सांगता होईल.
सर, आणि फॅन्सला कशा प्रकारे, म्हणजे त्यांच्यासाठी काय तिकीट्स वगैरे असणार आहेत किंवा काय?
तिकीट्स मोफत नाही आहे, पण स्वस्त दरात, म्हणजे स्टार्टिंग फ्रॉम 250-300 रुपयापासून तिकीटची सुरुवात असेल. ते आजच तुम्हाला लाईव्ह इन्सायडर जे पोर्टल आहे त्याच्यावर तुम्हाला त्याची माहिती मिळेल.
सर, नवीन लोगो हे लॉन्च करण्याचं नेमकं उद्दिष्ट काय होतं तुमचं?
बघा, मुंबई क्रिकेट असोसिएशनचा एक इतिहास आहे आणि हा Wankhede Stadiumच्या सेलिब्रेशनसाठी हा लोगो आहे आणि या लोगोमधनं येणाऱ्या पिढीला त्याचा इतिहास कळेल, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे रूट्स किती स्ट्रॉंग आहेत. जसं आमचं लायन, मुंबई क्रिकेट असोसिएशनचा ॲक्च्युअल जो लोगो आहे लायन, त्याचा एक इतिहास आहे. आज त्यालासुद्धा गावस्कर सर असतील, मिलिंद रेगे सर सारखे फर्स्ट क्लास प्लेअर हे रिस्पेक्ट करतात. तसा हा जो कार्यक्रमाचा लोगो आहे हा खूप काही बोलून जाईल आणि वानखेडेबद्दलची माहिती येणाऱ्या काळात वेगळ्या वेगळ्या माध्यमातून येणाऱ्या पिढीला त्याची माहिती मिळेल.